मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. Paduka darshan सोहळा आणि या सोहळ्याला विविध मान्यवरांची हजेरी बघायला मिळते. अनेक कलाकार मंडळी इथे येत आहेत आणि त्यांचा छान अनुभव माझ्यासोबत शेअर करतात. आणि अभिनेता कश्यप परुळेकर देखील इकडे आलेला आहे आणि त्यांनाही पादुकांचं दर्शन घेतलंय. त्याच्याकडनं त्याचा अनुभव जाणून घेऊयात. खूप खूप स्वागत आहे कश्यप. आणि मला वाटतं हे सगळं भक्तिमय वातावरण तुम्ही अ, मालिकांच्या सेटवर असेल किंवा तुमच्या शूटच्या निमित्तानं अ, व्यस्त असता, पण मला वाटतं अशा पद्धतीच्या उपक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला एक अ, आध्यात्मिक आणि तो भक्तिभावाचा अनुभव घेता येतो.
नाही, हे फार आता मी स्वतः नवी मुंबईकर आहे आणि नवी मुंबईकरांसाठी ही पर्वणीच म्हणायला पाहिजे, कारण की आपल्याला कुठलंही तीर्थक्षेत्र म्हणजे एका तीर्थक्षेत्री आपण गेलो, दर्शन घेतल्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी बराचसा वेळ लागतो. हे पहिल्यांदा असं घडलेलं असं मला वाटतं. तर मा माझा तरी पहिलाच असा अनुभव आहे की एकाच ठिकाणी म्हणजे अठरा संत महंत यांच्या पादुकांचं इथे दर्शन घेता येण्याची म्हणजे ही संधी आहे, सुवर्ण संधी आहे खरं तर. आणि त्यामुळे बरेचसे भाविक हे संपूर्ण राज्यातून आलेले आहेत, कुठल्या कुठल्या लांबच्या जिल्ह्यातून आलेले आहेत. आणि इथे संपूर्ण वातावरण भक्तिमय वातावरण आहे. सिडको एक्झिबिशन सेंटर जिथे आतापर्यंत अनेक उपक्रम राबवले गेलेले आहेत, बऱ्याचशा उपक्रमांना मी हजेरी लावलेली आहे. आणि मला कधी वाटलं नव्हतं की हे सेंटर हे देवालयामध्ये इतकं <laughs> म्हणजे या वातावरण म्हणजे असं एक वातावरण निर्माण झालेलं आहे की कधीच वाटलं नव्हतं, पूर्णतः देवालय वाटते.
या म्हणजे या वातावरणात ते होईल.
आणि हल्लीच म्हणजे साधारण एक दोन तीन महिन्यांपूर्वी मी शेगावचे gajanan maharaj, शेगावला मी भेट दिली होती आणि तिथली जी व्यवस्थापना आहे तर मला इथे आल्यानंतर आहे ना तोच फील आला. इतकं व्यवस्थित छानरित्या व्यवस्था म्हणजे संपूर्ण व्यवस्था केलेली गेली आणि जितके भाविक आलेले आहेत त्या भाविकांची संपूर्ण काळजी घेतली गेलेली आहे. कुठे गर्दी होणार नाही, कुठे कोणाला धक्का वगैरे लागणार नाही आणि आयोजक मंडळींचं संपूर्ण त्यांना सहकार्य आहे. आणि हे पाहता असं वाटतं की हां, हे इतकं सुंदर म्हणजे खरं बघायला गेलं तर ही आपली संस्कृती आहे जी संत महंतांनी कधी सांगून ठेवलेली होती, जी आज आपण प्रत्यक्षात आणतो आहे, जी इथे पाहायला मिळते. तर माझं सर्व भाविकांना असं सांगणं आहे तुमच्या माध्यमातून, ज्यांनी आतापर्यंत इथे भेट दिलेली नाही त्यांनी खरंच एकदा भेट द्या. उद्याचा एक दिवस आहे तर आवर्जून या आणि नक्कीच म्हणजे एक दर्शन तर होईल आणि हा अनुभव जो असेल तो अविस्मरणीय अनुभव आहे, एवढं नक्की.
आणि याच निमित्तानं मला तुला आणखी विचारावंसं वाटतं की तू आध्यात्मिक आणि अ, आहेस का किंवा भक्तिभाव आणि या सगळ्या भावनांमध्ये म्युझिकशी तू खूप छान कनेक्ट होतोस ते आम्हाला माहिती आहे. तर त्याच्यातून अ, ती भावना आहे की बाकी काही गोष्टी आहेत त्याच्यात?
नाही, म्युझिकमधून कनेक्ट होण्यामागे एकतर भक्तिगीतं मला आवडतात, बरोबर आहे, कीर्तनं मला आवडतात, मी आवर्जून ऐकतो. आणि ऑब्व्हियसली मग ते एक कनेक्शन असतं ना, म्हणजे आपण भक्तिगीतं ऐकल्यानंतर किंवा कुठल्याही पद्धतीचं संगीत ऐकल्यानंतर, खास करून शास्त्रीय संगीतसुद्धा मी ऐकतो, शास्त्रीय संगीताच्या ते ऐकल्यानंतर ऑब्व्हियसली एक कुठेतरी कनेक्ट होतो आपण त्या एका अ, काय म्हणतो आपण, त्या ऊर्जेशी आपण कनेक्ट होतो. ज्या ऊर्जेला आपण भगवान म्हणतो, देव म्हणतो, त्या ऊर्जेशी आपण कनेक्ट करण्याचा आपला प्रयत्न असतो. तर माझा तरी अ, त्यांच्याशी कनेक्ट करण्याचं एकमेव माझ्यासाठी माध्यम आहे ते संगीत आहे. तू बरोबर ओळखलं की मग संगीतमध्ये अ, सगळ्याच पद्धतीचं संगीत असेल आणि त्याच्यामध्ये जर का ते भक्ती संगीत, भक्तिगीत असेल, त्याच्यामध्ये जर का ते अ, शास्त्रीय संगीत असेल, अ, कीर्तन असेल, भजन असेल, मला आवडतं, मला फार आवडतं.
आता तू सांगितलं म्युझिकच्या माध्यमातून तो भक्तिभाव तू जपतोस, अनुभवतोस, पण या सगळ्याचा तुझ्या कामामध्ये कसा अ, परिणाम होत असतो किंवा अ, त्याचे फायदे होऊ होऊ शकतात?
होतं ना, अगदीच. कामाच्या कधी कधी बराचसा लोड असतो कामाचा आणि मग त्या कामाच्या लोडमध्ये ना आपल्याला कुठेतरी एक शारीरिक मिळेल नाही, मे- म- ती जा- मिळेल नंतर, पण अ, मानसिक एक ना थोडासा आराम हवा असतो. प्रत्येक मध्ये मध्ये जो गॅप मिळतो ना, त्या गॅपमध्ये मग तिथे नुसतं गुणगुणणं जरी असेल ना किंवा हलकेच कुठलं तरी छान म्युझिक ऐकेल, मग ते कुठलं तरी गाणं असेल, मग ते हिंदी असेल किंवा मराठी असेल किंवा एखादं इंग्लिश सिम्फॉनिक काहीतरी सॉन्ग असेल किंवा ऑर्केस्ट्रा असेल कुठलं तरी, जे ऐकल्यानंतर ना खूप छान वाटतं. एक तेवढा वेळ आहे ना इथे मेंदूला थोडीशी विश्रांती मिळते, थोड्या वेळासाठी का होईना, वामकुक्षी म्हणतो ना आपण तशा पद्धतीची. तर तिथे ना संगीत खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. सो ऑब्व्हियसली मी तर कायम ते ऐकत असतो आणि मला फार ऐकायला आवडतं.
तुला काय वाटतं तो तेवढा ब्रेक, कारण आपण सतत काम करतो, सातत्याने अ, दगदगीचं आयुष्य असतं, त्याच्यामध्ये सतत सातत्याने काम करत असतो, त्याच्यामध्ये तो छोटासा ब्रेक घेणं
हो हो तो ब्रेक ऑब्व्हियसली तो ब्रेक असतो. आता बघा, मी आता इथे आल्यानंतर आहे ना, इथे ॲज सच मला कुठलं गाणं कानावर नाही पडलं, पण इथे ना एक स्वर आहे जे इथे ना सतत कुठेतरी आहे ना घंटांचा आवाज येतोय, कुठेतरी आहे ना हळूवार आवाजामध्ये ना, मंद आवाजामध्ये ना कुठे बासरी ऐकताना मिळते आणि इथे ना तशी शांतता आहे, म्हणजे लोक बोलत असले ना तरी सुद्धा शांतता आहे आणि प्रसन्न वातावरण आहे. आणि तिथे कुठेतरी आहे ना हा स्वर आहे ना सर्व सगळीकडून आहे ना एकात्मिक असं मिसळलेले बरेच स्वर आहेत जे ऐकायला आहे ना आपल्याला कर्णमधुर वाटतायत, ते रिलॅक्स वाटतायत आणि खूप छान वाटतंय.
रिलॅक्सिंग. कश्यप, तू तुझ्या कामाच्या माध्यमातून असंच प्रेक्षकांचं मनोरंजन करत राहा. तू इथे आज उपस्थित राहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद तुझा.
Thank you, thank you so much, thank you. आणि मी अ, आपल्या आयोजक मंडळींचे खूप आभार मानतो की आजच्या ह्या कार्यक्रमासाठी अ, मला त्यांनी आमंत्रित केलं. खरं तर हा माझा लाभ आहे. So thank you so much to all of them.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.